सो आता
Sorry.
Hello everyone, welcome or welcome back to my YouTube channel. So मॉर्निंगचे 7:30 वाजलेत आणि आज संडे असल्यामुळे मी चालली आहे फिरायला बीचवर विरार साईडला. सो माझ्यासोबत कंटिन्यू करा. तर आता आम्ही नॅशनल पार्कच्या इथे थांबलो आहे बोरिवलीला. सो नाश्ता करायला इडली वगैरे, कारण की सकाळी काय खाऊन आली नव्हती ना, त्यामुळे आता नाश्ता करू आणि मग इथून पुढे विरारला जाऊ. इडली आणि मेंदूवडा पण ते खूप छान मिळतो. सो इथे नाश्ता करू आणि मग विरार साईडला जाऊ. आता आम्ही नाश्ता केला इथे बोरिवलीमध्ये आणि निघालोय विरारला जायला. खूप छान भेटतं इथे इडली आणि मेंदूवडा वगैरे, सो नक्की ट्राय करा. रस्ते खूप खराब आहेत. नेहमीप्रमाणे काम. धूळ आहे खूप इथे, ऊन बिलकुल पण नाहीये, मस्त गार वातावरण आहे. काय पण धूळ आहे, सगळी माती दिसते, रस्त्याची कामं चालू आहेत त्यामुळे धूळ आहे. बाकी गरम बिलकुल नाही होत आहे, थंड वातावरण आहे एकदम. सो आता तुम्ही बघू शकता की आम्ही पोहोचलोय वसई गावामध्ये आणि आता आम्ही थोड्या वेळातच आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचू. तिकडे फ्रेश वगैरे होऊ आणि मग पुढे बघू कुठे जायचंय, किती बीच कव्हर करायचे. सो कंटिन्यू करा. तिथे बीच आहे, बीच. ते सगळं व्हाईट व्हाईट दिसतंय ना, ते मीठ आहे.
उंट. हा गावी आल्यासारखं वाटतं. मस्त गावागावातून चाललोय आम्ही. सो आता आम्ही ना गावागावातून मस्त एकदम छान वाईब होती. असं वाटत होतं की मी माझ्या गावीच आली आहे. सो मस्त वाटतं इथे. तर आता आम्ही म्हणजे वाटेतच आहोत, थोडा वेळ थांबलोय पाणी वगैरे प्यायला आणि इथून मग आम्ही कळंब बीचच्या इथे जाणार आहोत. सो माझ्यासोबत कंटिन्यू करा. वाव, किती मस्त झालं. आता मी कळंब बीचच्या साईडला चाललोय. आता बीच आलंय. आता मी थोडं टाइम बसलो इथे. आता आम्ही कॉटेज वगैरे बघू, थोडं फ्रेश होऊ, तिकडून मग चेंज वगैरे करू आणि मग बीचवर येऊ, फोटो वगैरे काढू मस्त. आणि 2-3 एक्सप्लोअर करायचे आहेत बीच. सो आत्ता हा कळंब बीचवरती आम्ही आलो आहोत. सो आता मी कॉटेज बुक केलंय आणि मी तिथेच आले. तर तुम्हाला थोडीशी झलक दाखवते. ओपन केल्या केल्याच <laughs> बाथरूम आहे. बाथरूम बघा किती मोठं आहे. आत या. चप्पल वगैरे काढून लाईट ऑन करते. सो इथे बेड आहे, खूप छान आहे, थोडा स्पेस मोठा आहे. अँड मेन म्हणजे आपलं आहे सी व्ह्यू. मस्त वाटतंय ना इथे. पाणी बघा कुठपर्यंत आलंय. दुपारची वेळ असल्यामुळे थोडासा. सो इथून आम्ही आलो, आता जस्ट इथून आलो आणि हे वसईच्या पुढे कळंब म्हणून बीच आहे, कळंब, तो तिथे आहे. नक्की ट्राय करा तुम्ही यायचं, खूप छान आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. वाटतच नाही असं मुंबईच्या जवळच असं ठिकाण आहे, खूप मस्त वाटतं. रूम तर तुम्ही पाहिलीच असेल, खूप छान आहे आणि इतकं सी व्ह्यू आहे ना, खूप मस्त वाटतं, खूप मस्त वाटतं, एकदम आम्हाला फ्रेश फ्रेश वाटतंय. सो आत्ताच आले तर जरा फ्रेश वगैरे होते आणि खायला वगैरे जाते. आणि हो, हे ह्याचं कॉन्टॅक्ट वगैरे हवं असेल तर मला नक्की सांगा कॉमेंट करून. हे सगळं फॅमिलीसाठी आहे, परत फ्रेंड्स वगैरे खूप धमाल करतील, कारण की आपल्या मुंबईच्याच बाहेर एवढ्या जवळ असं वाटलंच नाही.
की इतकं छान असेल सगळं. सो नक्की ट्राय करा. भेटू आपण जेवायला जाताना. सो आता मी रेडी झाले, तुम्ही बघितलंच असेल. बट हा व्ह्यू मला इतका छान वाटतोय ना, खूप सुंदर वाटतोय, खूप सुंदर. सो आता मी वेट नाही करू शकत की मी कधी तिकडे जाते. पण आधी जेवून घेतो, कारण की भूक खूप लागली आहे. सकाळी नाश्ता केला त्यावरतीच आहोत बस. सो चला माझ्यासोबत कंटिन्यू करा. तर आता शोधावं लागेल काहीतरी हॉटेल वगैरे. इथे सगळं जवळजवळ कॉटेज टाईपच आहे, त्यामुळे हॉटेल ते बोलले थोडे लांब आहे. ते ऑर्डर पण करू शकले असते, पण आम्हीच विचार केला की खाली जाऊन जेवू आणि मग तसेच बीचवर जाऊ. सो
दिवसा 100 रुपये.
या जागेवर आलो आहोत जेवायला. बघ काय. सो आता मी नूडल्स मागवले आणि मिसळपाव. आम्हाला मिसळपाव खूप आवडते. सो आता आमची मिसळ आली, टेस्ट करून सांगते कशी आहे. चांगली. सो आता नूडल्स आलेत आणि आम्ही मिसळपाव मागवलेलं ते खाल्लं. क्वांटिटी त्याची थोडी कमीच होती, पण ठीक आहे आता. पण बघू आता हे कसं लागतंय टेस्टला. टेस्ट वाईज मिसळ थोडी बरी होती, बट क्वांटिटी खूपच म्हणजे खूपच कमी होती, इतकी इतकीच. <laughs> नूडल्स बरे आहेत, छान आहे, टेस्ट चांगली आहे.
आपण पण खोललं पाहिजे, आपण पण खोललं पाहिजे दुकान. तिखट आहे आणि गरम पाणी.
सूप पिते आता मी, खूप तिखट आहे.
इतकं तिखट आहे ना, मी पूर्ण घामाघूम झाले. सगळा मेकअप गेला, एवढं तिखट होतं. सो आता आमचं डन झालेलं आहे जेवण. सो आम्ही आता बीचवर जाऊ, फोटो व्हिडिओ वगैरे सगळं काढू. Then पहिले हा बीच करू आणि मग अजून दोन. सो कंटिन्यू करा. जेवून आता आम्ही निघालोय बीच जवळ. मला हा बंगला लय आवडला, भारी आहे. इथे एक विहीर आहे, हे बघा. हा? बापरे. मॉर्निंगला आलेलो तेव्हा कोणच नव्हतं, म्हणजे खूप कमी लोक होती. आणि हा पाणी आहे ना खूप आतमध्ये होता. आता एक दीड वाजला असेल, 2 वाजायला आले आणि पाणी बघा किती जवळ आलंय. आणि पब्लिक तर एवढी आहे ना, म्हणजे ठीक आहे, संडे असल्यामुळे सगळीकडे असं होणारच. सो कळंब बीच आम्ही एक्सप्लोअर केला आणि खूप छान फोटो व्हिडिओ काढले. सो मी ते अपलोड करणार आहे इंस्टाग्रामवरती. माझ्या इंस्टाग्राम पेजचं नाव आहे Pradnya Shinde vlogs. So तुम्ही जाऊन एकदा नक्की बघा. आता आम्ही जात आहोत राजवडी बीच जवळ. सो निघतोय आता. पण इथे खूप छान फोटो आले, इतके सुंदर ना, खूप छान वाटलं मला इथे, मला खूप आवडलं. तर आम्ही आता ह्या बीच जवळून आलोय, कळंब बीच वरून. फोटो वगैरे छान काढले एकदम आणि फ्रेश वगैरे झालो आता. आता आम्ही चाललोय राजवडी बीच जवळ सनसेट व्ह्यू एन्जॉय करायला आणि तिथूनच एक दोन बीच कव्हर करू, रिटर्न इथे येऊ, चेंज करू आणि घरी जायला निघू. सो आता लिंबू पाणी पिते आहे मी, थोडंसं तहान लागले आणि उन्हामध्ये पण खूप फिरले ना त्यामुळे.
तर आता आम्ही राजवाडी बीच जवळ चाललेलो आहोत. थोडंच पुढे आहे ते. त्या बीच कळंब बीच पेक्षा जास्त शांतता इथे आहे. तिथे थोडंसं क्राऊड होतं, पण खूप शांतता आणि एकदम मस्त आहे. आणि मला असं वाटतंय पुढे एक बीच आहे, तिथे खूप क्राऊड दिसतोय. तो नवापूर बीच आहे. आता तिथे आम्ही जाणारच आहोत. इथे थोडेफार शांतता आहे, त्यामुळे फोटोशूट वगैरे काढतो आणि मग तिकडे जातो. वातावरण पण खूप थंड आहे, एकदम गार वारा चालू आहे आणि थोडीशी सर्दी झाली आहे मला, बट एनिवे एन्जॉय केलं मी खूप. संडे माझा खूप चांगला गेलाय. दुपारी पाणी खूप पुढे होतं, अगदी तिथपर्यंत पाणी होतं. आता किती आत गेलंय बघा, एकदम तिथे. छान वाटतं. आता आम्ही राजवाडी बीच एक्सप्लोअर केलंय, म्हणजे तिथे फोटो वगैरे काढून झालंय. आता आम्ही नवापूरच्या दिशेने चाललोय. जवळच आहे, 2 मिनिट वरच आहे पुढे. कुल्फी घेते. खाली उतरावं. पब्लिक आहे इथे. तर आम्ही नवापूर बीच पण एक्सप्लोअर केलाय आणि खूप छान वाटली. 3-3 बीच इथेच जवळपास फिरलो वगैरे, खूप एन्जॉय केला. संडे खूप छान गेला. आता आम्ही कॉटेज जवळ चाललोय आणि तिथे फ्रेश वगैरे होऊन घरी जायला निघू. सो गाईज, मी खूप एन्जॉय केला. अगदी माझा संडे खूप छान केलाय. 3 बीच एक्सप्लोअर केले, खूप धमाल केली. तुम्हाला जर का इथे यायचं असेल तर कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे हवे असेल तर मला कॉमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला डिटेल शेअर करेल. सो आता आम्ही निघालो इथून. सो आता आम्ही निघालोय. व्हिडिओ आवडल्यास मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.